आज या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी महाराष्ट्र शासन, प्रशासन, साखर आयुक्त व सरकारला या ठिकाणी इशारा देतो की येणाऱ्या कळीत हंगामाचा 2024-25 सालाचा ऊसाचा दर महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री व साखर आयुक्त यांच्यामार्फत लवकरात लवकर जर नाही जाहीर झाला तर मी बळीराजा शेतकरी महिला कामगार संघटना युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य गणेश शेवाळे या ठिकाणी जाहीर मीडियाच्या मार्फत इशारा देतो.
2 मिनिटं. हो हो काढायचं आणि
येणाऱ्या काळामध्ये ऊसाचा दर जाहीर करून तो पंजाबभाऊंनी सांगितल्याप्रमाणे 5,000 रुपये काय असेल ते आम्ही ठरवेल, संघटना 4,000 रुपये ठरवेल, काय असेल तो ठरवतील पंजाबभाऊ. तो जर दर जाहीर नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये 15 ते 20 दिवसामध्ये जिथं जिथं मंत्री फिरतील त्यांना बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं गणेश शेवाळे या ठिकाणी जाहीर काळे झेंडे दाखवणार आणि शेतकऱ्यावर होणारा अन्याय, राहिलेले मागच्या वर्षी दिवसाचे बिल, सोयाबीनचा मिळालेला दर, दुधाला आम्ही मागितलेलं 100 रुपये गाय म्हशीच्या दुधाला आणि 70 रुपये गायच्या दुधाला आणि PM किसान योजनेचे जे हिंडसाळ होत्या त्या शेतकऱ्यांचे होणारे सर्वच अन्याय नाही झाले तर आमच्याकडे बळीराजा महिला संघटना, बळीराजा विद्यार्थी संघटना, वाहतूक संघटना सर्व आम्ही रस्त्यावर उतरणार, गनिमी काव्याने काळे झेंडे दाखवणार. हे या मीडियाच्या माध्यमातून आज मंत्र्यांना मी जाहीर इशारा देत आहे.